नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो चला, सायंकाळची वेळ झालेली आहे, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो हे पहा, आपल्या झाडांची या पद्धतीनं दोन हजार चोवीस रोजीची पानगळ झालेली आहे. झाडांची पानं गळून पडत आहेत. अजून आपण पाणी दिलेलं नाही. झाडांची छाटणी झालेली आहे. छाटणी झाल्यानंतर आपण झाडाला ट्रेस दिलेला आहे बरं का. का तर आपली काळी रानं आहेत, काळ्या रानातून सहजासहजी ताण पडत नसतो. तर या पद्धतीनं हे आपल्या झाडांची छाटणी झालेली आहे. काही ठिकाणी आता फ्लॉवरिंग होण्यास सुरुवात झालेली आहे. नवीन नवीन कोंब यायला लागलेले आहेत. या ठिकाणाहून पहा, गालानं पानं काय गाळलेली नाहीत जास्त, अन्नानी जास्त पानं गाळलेली आहेत, अन्ना व्हरायटी. हा या पद्धतीनं दिसतोय मित्रांनो प्लॉट आपला. हा चौथ्या वर्षीचा प्रयोग. काही ठिकाणी पेटल फॉल झालेलं दिसत आहे, काही ठिकाणी फ्लॉवरिंग होत आहे, काही ठिकाणी क्लस्टर्स बाहेर पडत आहेत. पावसामुळे मित्रांनो आपण काय पाणी दिलेलं नव्हतं. पानगळ खूप छान झालेली आहे. हे पहा झाडं, हो बघा मित्रांनो कसा प्लॉट दिसतो. आता रविवारी पाणी देऊन घेतो मित्रांनो, सुट्टी आहे. सत्तावीस अठ्ठावीस पाऊस सांगितलेला होता, तर वातावरण पण तसं दिसत नाही. हे पहा मित्रांनो अन्ना व्हरायटी. हे पहा पूर्णच्या पूर्ण बड डेव्हलप झालेला आहे आणि झाडानं नव्याण्णव टक्के पानगळ केलेली आहे. हे पहा, या ठिकाणाहून आता क्लस्टर्स बाहेर पडायला सुरुवात होत आहे. या पद्धतीने पानगळ अजून चालूच आहे, ताण पडत आहे. मित्रांनो हा आंबे बहार आहे.
म्हणजे साधारण ह्याला आता पाणी दिलं तर आपल्याला ही जानेवारीमध्ये फळं फुलं निघून येतील. तर कसं आहे मित्रांनो, मधमाशीला सुद्धा टेम्परेचर खूप गरजेचं असतं. मधमाशी ढगाळ वातावरणात बाहेर पडणार नाही. त्याचबरोबर धुकं पडलं, दव पडलं तर मित्रांनो झाडाचे परागकण ओले होऊन जातात. त्यामुळं मधमाशी बसली तर ते पोलन जे आहे ते पोलन मित्रांनो तिच्या अंगावरती न येता पोलिनेशन होणार नाही. त्यामुळं ढगाळ वातावरण, धुकं, दव ह्या गोष्टींमुळं झाडांना सेटिंग कमी होतं. तेही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. चोवीस डिग्री सेल्सिअसमध्ये ह्या मधमाशा बाहेर पडतात, चोवीसच्या पुढं त्याच्यामध्ये पडत नाहीत. आणि पोलिनेशनसाठी चोवीस डिग्री टेम्परेचरची आवश्यकता असते मित्रांनो. त्यामध्ये फुलं निघून जातात, खूप छान पद्धतीने निघतात. सेटिंग होणं गरजेचं आहे मित्रांनो तेवढंच. तर.